जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्याच्या घडीला मराठा हृदय सम्राट संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या आंदोलनाची पूर्वतयारी म्हणून गावागावामध्ये अचानक जाऊन पारावरच्या चावडी बैठका घेऊ लागले आहेत. कुठलीही पूर्वसूचना दे न देता जरांगे पाटील ज्या गावात जातील त्या गावात हजारोंचा जनसमुदाय एक गठ्ठा जमा होत आहे, तुडुंब गर्दी होत आहे आणि मनोजदादांचे विचार ऐकण्यासाठी जनमानसांचा लोंढा येत आहे. अशाच बैठकीच्या निमित्तानं मनोजदादा जरांगे पाटील पुण्याला सुद्धा गेले होते आणि काल चाकण येथे मनोजदादा जरांगे पाटलांची परवानगी घेऊन जवळजवळ, तसं तर त्यामध्ये शंभर संघटना सहभागी होणार आहेत, पण आज तात्काळ ज्या उपलब्ध होत्या, ज्या जवळ होत्या त्या वीस ते पंचवीस संघटना आणि संघटनांचे अध्यक्ष यांनी मराठा आरक्षणासाठी मनोजदादा सबोर सोबत ठामपणे उभं राहायचं आहे, मुंबईला यायचं आहे, या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटलांना जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळेस तिथं उपलब्ध असलेल्या प्रमुख संघटनापैकी ऑल इंडिया धनगर महासंघ, मातंगाची शंकर सेना, हिंदवी बहुजन सेना, राजमाता प्रतिष्ठान आणि अजित भाऊ कुलाल मित्रमंडळ ही काही नावं मी आपल्याला सांगितली. अशा वीस ते पंचवीस संघटना आज तिथे उपस्थित होत्या. त्यांनी मनोजदादा जरांगे पाटलांना आपला जाहीर पाठिंबा देताना सांगितलं, हा पाठिंबा नाही तर मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावासोबत राहणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. जेव्हा आमचा मेळावा बहुजनांचा पंढरपूरला होईल तेव्हा त्या ठिकाणी पाच दहा पंचवीस हजार जो काही जम समुदाय जमा होईल त्या समुदायासकट आणि राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून अठरा पगड जातीमधून धनगर समाज हा ठामपणे मनोजदादा जरांगे पाटलासोबत मुंबईला येण्यासाठी तयार आहे.
तेव्हा मराठा आणि धनगर यांच्यामध्ये वितुष्ट आणणाऱ्या काही वृत्ती, काही राजकारणी यांच्या भिकेला बळी न पडता आम्हाला आरक्षणाचा मुद्दा समजलेला आहे आणि मराठा समाज हा कुणबी आहे आणि त्यांना कुणबीचं आरक्षण मिळावं, त्यांच्या नोंदी मिळाल्यात, त्यांचं मुंबई गॅजेटियर असेल, हैदराबाद गॅजेटियर असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर असेल अथवा सातारा गॅजेटियर असेल, ही सर्व कागदपत्र उपलब्ध आहे. त्यानुसार मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण मिळणं कर्मप्राप्त आहे. यात कुठलीही राजकीय पॉलिसी नाही आणि मनोजदादा जरांगे पाटील हे कधीही कुठल्या राजकारण्याच्या पायाशी गेलेले नाहीत, ते कधी मॅनेज झाले नाहीत, त्यांनी स्वार्थ साधला नाही. ते एका गरीब समाजाची चळवळ म्हणून त्यांनी जी उभी केली आणि त्यांच्या चळवळीला जे अभूतपूर्व यश आलं आणि उरलेलं यश आता दारात आहे आणि ते आणण्यासाठी आम्ही जरांगे पाटलासोबत आहोत असं ठामपणे त्यांनी सांगितलं. येत्या काळात जरांगे पाटील यांनी तसं तर पूर्वीही चोंडी येथल्या सभेमधून धनगर समाजांना एस टीमध्ये आरक्षण द्या ही मागणी केलेली आहे आणि त्या मागणीसाठी ही मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई संपल्यानंतर जरांगे पाटील ती लढाई हाती घेणार आहेत हे सुद्धा आवर्जून सांगितलं. तेव्हा ज्यावेळी आम्ही मराठा आणि धनगर गावगाड्यात ओबीसी समाज संपूर्ण एकत्रपणे नांदतो, पण हा नांदू द्यायचा नाही असा कुटील डाव काही प्रवृत्ती खेळतात, पण त्यांना भीक न घालता आम्ही अख्खा धनगर ओबीसी समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीशी आहोत असं त्यांनी सांगितलं. तेव्हा तिथं बोलणाऱ्या संघटनाच्या प्रतिनिधींनी आपापलं मनोगत मांडलं. त्या मनोगतामध्ये काही मुद्दे आले. त्या मुद्द्यामध्ये एक तुपाशी तर दुसरा उपाशी हे असता कामा नये, कारण एकाच वर्गामध्ये शिकणारे दोन विद्यार्थी परीक्षेमध्ये दोघांनाही जर समान गुण पडले तर एक आरक्षणामधून नोकरीला जातो तर दुसरा बेरोजगार होतो. हे साम्य नाही आहे. ज्याप्रमाणे बाजारामध्ये आपण एखादी वस्तू विकत घेण्यासाठी गेलो तर सर्वांसाठी भाव सारखा असतो. भाजी जरी विकत घ्यायची ठरलं तर सर्वांसाठी भाव सारखा असतो. मग इथं हा विद्रोह का? हा म्हणजे पक्षपात का? आणि दुसरी गोष्ट, जेव्हा एखाद्या लढ्याला विराट रूप येतं तेव्हा ती सामाजिक चळवळ होते आणि ते झाल्यानंतर नेमकं राजकीय पक्ष त्यामध्ये मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतात आणि ती चळवळ कशी दाबता येईल यासाठी प्रयत्नशील असतात. तिसऱ्या एका वक्त्यानं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की जरांगे पाटील केवळ छत्रपती शिवरायाचं नाव घेत नाहीत किंवा छत्रपती शिवरायांना डोक्यावरही घेत नाहीत, तर छत्रपती शिवराय डोक्यात घेऊन, त्यांचे विचार डोक्यात ठेवून पुढची रणनीती आखतात. कुठल्या वेळी कुठली भूमिका घ्यायची आणि त्याचे फल काय येईल या त्यागानं ते या चळवळीमध्ये झटत असतात. त्यांनी कधी स्वार्थ साधला नाही, ते मॅनेज झाले नाहीत, नाहीतर आत्तापर्यंत ते आमदार, खासदार, मंत्री किंवा गडगंज संपत्ती कमावून बसले असते. पण या माणसाला केवळ आणि केवळ समाज दिसतो आणि त्याचा आम्ही पुरेपूर या दोन वर्षामध्ये अवलोकन केले आणि ते अवलोकन आम्हाला सार्थ वाटलं. म्हणून आज आमच्या बहुजन संघटना ह्या मनोजदादा जरांगे पाटलाच्या लढ्याला पाठिंबा देत आहेत, सोबत जात आहेत आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सुद्धा आमच्या अठरा पगड जाती, ओबीसी समाज आणि धनगर समाज हा जरांगे पाटलाच्या लढ्यासोबत असेल. होळकर आणि शाहूराजे यांचं जे नातं आहे तेच नातं आज मराठा समाज आणि धनगर समाजाचं आहे. गावगाड्यात मराठा आणि धनगर समाज धुरेला धुरा राहतो, एकाच ठिकाणी राहतो, एकाच ठिकाणी जेवण करतो. मेंढपाळाला आपल्या मेंढ्या मराठ्याच्या शेतात नेल्याशिवाय चार चारणार कुठे? तेव्हा कधीही कुठेही जातीवाद आला नाही. पण काही प्रवृत्ती जातीवाद आणतात, त्या प्रवृत्तीकडे डोळेझाक करून आपला समाज एकोप्यानं कसा राहील व मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल याच तत्वावर आम्ही एकत्र आलो आहोत. आणि ही आरक्षणाची लढाई संपल्यानंतर धनगरांचं सुद्धा एस टी आरक्षणाचा मुद्दा हाती घेऊ असं जरांगे पाटलांनी ठामपणे सांगितलं. तेव्हा जर बहुसंख्य समाज एक गठ्ठा येतोय तर राज्यामध्ये जातीवाद आहे का हे सरकारलाही कळेल आणि मग सरकारला या निर्णयावर यावं लागेल, हे तितकंच खरं.